वर्धा जिल्ह्यातील धोत्रा ते हिंगणघाट रोडवर 2 ते 3 दिवसापासून एक ट्रक रोडच्या कडेला पंक्चर अवस्थेत उभा होता. त्यामध्ये लोखंड भरून होते. काल सायंकाळी 6 वाजता रोजी येथील युवक अजित कुसवा हा दुचाकीने जात असताना उभा असलेल्या ट्रकला दुचाकीने धडक दिली. त्यामध्ये अजित कुसवा हा गंभीर जखमी झाला आहे. त्याच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली आहे. त्याला उपचारासाठी नागपूर येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. घटनास्थळी अल्लीपूर येथील जमादार त्र्यंबक मडावी त्यांनी जाऊन पंचनामा केला आहे. पुढील तपास अल्लीपूर पोलीस करत आहे. महान्यूज 7 साठी प्रतिनिधी सतीश काळे, वर्धा.
क्या आपके हार्ट में ब्लॉकेजेस हैं पर बाईपास सर्जरी से डर लग रहा है? Don't worry, Mugdha EECP and Heart Care Centre लेकर आए हैं आपके लिए US FDA approved EECP treatment, जिससे 80 से 90% हार्ट ब्लॉकेजेस को क्लियर किया जाता है और बाईपास एवं एंजियोप्लास्टी जैसी सर्जरी को टाला जा सकता है।
अधिक जानकारी के लिए आज ही विजिट करें Mugdha EECP and Heart Care Centre, Utkarsh Umang Apartment, near Mount Carmel School, Ajni Square, Nagpur.